नमस्कार. सुंदरकांड आपण सुरू करतोय आणि मारुतीरायाला वंदन. काल माझ्या व्हिडिओला 1200 व्ह्यू आले, मला खूप आनंद झाला. इतक्या 1200 जणांपर्यंत हा मेसेज गेला की सुंदरकांड हे तुमच्यासाठी आहे. तुम्हाला नोकरी किंवा कुठली अवघड परीक्षा यासाठी काही जरी अडचण असेल तर नक्की तुम्ही यासाठी जोडले जा. आपण मारुतीरायाचं स्मरण आधी करूया. आपण रोज हनुमान चालिसा 3 वेळा म्हणतो त्याच्यावर, तर हनुमान चालिसाचेच आपण सुरुवातीचे श्लोक बघूया. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी, कंचन बरन विराज सुवेशा, कानन कुंडल कुंचित केसा. जय मारुतीराया. आमच्याकडं आलेल्या सर्व लोकांचे कार्य व्हावे. आपण ही जी आजची या आठवड्याची उपासना करतोय ती स्वयंप्रभा मोहिते पाटील यांच्यासाठी. आणि आता आपण 9व्या सर्गातला 30 पर्यंत श्लोकांचा अर्थ काल पाहिला. आता आपण त्याच्या पुढील अर्थ पाहूया. हनुमंताला अनेक दीप लावलेले दिसले. त्यांच्या ज्योती संथ तेवत होत्या. त्या जणू ध्यान करीत आहेत असे वाटत होते. जुगारात सर्व पण हरलेला माणूस जसा गप्प बसतो, स्थिर बसतो, तसे ते दिसत होते. रावणाचे तेज, दागिन्यांची चमक व दीपकांचे तेज यामुळे हवेलीत सर्वत्र प्रकाश पडला होता. हनुमंताने गालिच्यावर निजवलेल्या कित्येक स्त्रियांना पाहिलं. त्यांची वस्त्रे रंगबिरंगी होती. त्यांनी पुष्पे धारण केली होती व वेशभूषाही अनेक तऱ्हेतऱ्हेच्या होत्या. मध्यरात्र उलटल्यावर आपले खेळ थांबवून त्या मद्यपान करून गाढ निद्रेत झोपल्या होत्या. त्यांच्या कमरपट्ट्यातील घटिकांचा आवाज होत नव्हता. जणू भ्रमर गप्प व हंसही मूक झालेले ते कमळाचे सरोवर दिसत होते. असं मारुतीरायांनी वर्णन केलेलं आहे त्या रावणाच्या महालातल्या स्त्रियांचं. त्यांच्या मुखांवरून येणारा वायू सुगंधी होता. त्यांचे दात झाकले होते पण नेत्र मिटलेले होते व नेत्र मिटलेले होते. सकाळी त्यांनी मुखकमळे उमलली होती, तीच आता रात्री प्रसुप्त झाली होती. मारुतीच्या मनात आले, भ्रमर त्यांची मुखकमळे उमलली होती म्हणून वारंवार प्रार्थना करत असावेत. त्यावर बसायला केव्हा मिळेल, ही मुखकमळे उत्फुल्ल व्हावी म्हणून वारंवार प्रार्थना करत असावेत. यावर बसायला केव्हा मिळेल याची वाट पाहत असतात, कारण त्या रमणीय मुखांना ते सरोज समजत असावेत. निरभ्र आकाश रात्री चांदण्यांनी जसे शोभिवंत शोभते तशी ती हवेली त्या स्त्रियांमुळे शोभत होती. त्या स्त्रिया तारका व रावण चंद्र असा भास उत्पन्न होत होता. हनुमंताला वाटले की आकाशातून काही तारकांचा पुण्यभोग बाकी होता म्हणून त्या लंकापतीच्या सदनात येऊन स्थिरावल्या आहेत. काही तारकांचा, कारण त्या स्त्रिया खरोखरच तारकांइतक्या तेजस्वी होत्या. मद्यपानानंतर क्रीडासक्त झालेल्या व नृत्यमय कारण झालेल्या त्या स्त्रियांचा केशकलाप अस्ताव्यस्त झाला, दागिनेही अस्ताव्यस्त झाले. त्याच स्थितीत त्या झोपेच्या अधीन झाल्या होत्या. त्यातील काही कपाळावरचे तिलक पुसले गेले होते, काहींचे नुपूर गळून पडले होते, तर काहींच्या गळ्यातील हार तुटून पडले होते. एका स्त्रीच्या गळ्यातील मोत्यांचा हार तुटला, मोती ओघळले व तिच्या अंगावर व शय्येवर पडले होते. कमरपट्टा तुटून पडला होता, तर कुणाचे वस्त्र सुटले होते. लहान तट्टानी ओझे वाहून थकतात तशा काही स्त्रिया थकून पडल्या होत्या. कोणाची कर्णफुले पडली होती, तर कोणाचे पुष्पहार, तर काही स्त्रियांच्या नीलमण्यांचे हार धारण केलेले, पाणकोंबड्यांच्या रंगाचे काही हार दिसत होते, काही गोंडस हार चक्रवाक पक्षाप्रमाणे दिसत होते. त्या स्त्रिया विविध पक्ष्यांसारखे हार घालत धारण करीत होत्या. त्या नद्यांसारख्या भासत होत्या, असंही मारुतीरायांनी वर्णन केलेलं आहे. त्या स्त्रिया नद्यांसारख्या होत्या असे म्हटले कारण पायातली घुंगरू कमळांच्या कळ्यांप्रमाणे होते, सोन्याचे दागिने सोनेरी कमळांप्रमाणे होते. झोपेत स्वप्नात स्थितीत होणाऱ्या भावभावना म्हणजे जलचर होते आणि त्यांच्या शरीराची कांती नद्यांच्या तटांप्रमाणे होती. काही स्त्रियांचे कोमल अंगावर तलम पदर पडले होते, ते नाकातून येणाऱ्या उच्छ्वासाने वर खाली होत होते. अनेक सुंदर रूपाच्या व स्त्रियांच्या तोंडावरील ते हलणारे पदर जणू पताकाच वाटत होत्या, शुभ पताकाच वाटत होत्या. काही स्त्रियांच्या कानातील कुंडले सुद्धा त्यांच्या श्वासाबरोबर दोलायमान होत होती. गोड मद्याचा सुगंध असणाऱ्या श्वासांनी त्या स्त्रिया जणू रावणाला सुख देऊन त्याची सेवा करीत होत्या. रावणाच्या कित्येक स्त्रिया रावणानेच मुख आपण चुंबित आहोत असे असून आपल्या सवतीच्याच मुखाचा वास घेत होत्या. त्या स्त्रियांचे मन रावणात एवढे असक्त होते की अर्धवट बेशुद्ध अवस्थेत उशी म्हणून वापरून झोपल्या होत्या.
तर काही आपल्या वस्त्रांच्याच घड्या डोक्याखाली घेऊन झोपल्या होत्या. उशी करून काही झोपल्या होत्या. अन्य स्त्रिया दुसऱ्या स्त्रीच्या मांडीवर डोके ठेवून झोपल्या होत्या आणि दुसरीच एक स्त्री पहिलीच्या स्तनांचीच उशी करून झोपली होती. अशा प्रकारे एकीकडे रावणावरील प्रेम व दुसरीकडे दारूची नशा यांनी बेभान झालेल्या त्या स्त्रिया एक दुसरीच्या विविध अंगावर डोके ठेवून झोपल्या होत्या. त्या उन्नत अवयवांच्या स्त्रिया परस्परांना रावण समजून सवतीचा स्पर्श हा प्रियतम रावणाचा स्पर्श आहे या भ्रमाने खांद्याला खांदा लावून झोपल्या होत्या. त्यांचे बाहू हे जणू सूत्र होते व त्यांचे काळे केस जणू भुंगे होते व गोरे अंग जणू फुले होती. वसंतात मलयगिरीवर वायूने लता डुलतात त्याप्रमाणे स्त्रियांचा तो निद्रिस्त समुदाय कपिल वस्त्रांच्या वेलींप्रमाणे शोभत होता. लता एकमेकात गुंततात, त्यांच्या शाखा एकमेकात लपेटतात. स्त्रिया वेलींच्या माळाप्रमाणे भासत होत्या. त्यांचे खांदे व भुजा सलग दिसत होत्या. त्यांच्या वेण्या व त्यांची फुले सर्व एका ओळीत जोडलेली दिसत होती. जरी प्रत्येक स्त्रीने आपापले दागिने, वेण्या वगैरे घातल्या होत्या तरी त्या इतक्या जवळजवळ झोपल्या होत्या की कोणती स्त्री कोणते वस्त्र नेसली व कोणती स्त्रीने कोणते दागिने घातले हे ओळखणे कठीण जाईल. राक्षस त्याच्या कन्या होत्या झालेल्या अशा स्त्रिया पुष्कळ होत्या. त्या राजर्षी, ब्रह्मर्षी, दैत्य, गंधर्व, राक्षस कन्या होत्या. युद्धात रावणाने कित्येक जिंकल्या होत्या व मुकाट्याने त्यांना वश झाल्या होत्या. कित्येक कामविव्हल स्त्रिया आपणहून रावणाच्या सेवेत उपस्थित होत्या. त्या सर्व स्त्रियांमध्ये रावणाने बळाने अपहरण केलेली सीतेशिवाय अन्य कुठलीही स्त्री नव्हती किंवा कोणतीही स्त्री दुसऱ्याची पत्नी नव्हती किंवा दुसऱ्यावर प्रेम करणारी अशी नव्हती. येथे हलक्या कुळातील कुरूप संकुचित मनाची, कौशल्यहीन, मलिन वस्त्राची आणि शक्तिहीन आणि रावणाला अप्रिय अशी कुणीही स्त्री नव्हती. हनुमंताच्या मनात आले की ज्याप्रमाणे या स्त्रिया रावणरूपी पतीबरोबर अप्रिय अशी कुणीही स्त्री आनंदाने राहत आहेत त्याप्रमाणे सीतेला रामाबरोबर राहता यावे म्हणून रावणाने सीतेस परत पाठविले आहे. आनंदाने राहता तर किती बरे होईल. त्याला वाटले की सीता निश्चितपणे या सर्व स्त्रियांपेक्षा वरचढ आहे, म्हणून या तर किती बरे म्हणूया असे तर किती बरे. त्याला वाटले की सीता निश्चितपणे सर्व स्त्रियांपेक्षा वरचढ आहे, म्हणून या लंकापती रावणाने वेषांतर करून सीतेला पळवून आणण्याचे नीच कर्म केले. असं मारुतीरायाच्या मनातले सगळे भाव आहेत. इत्यार्षे श्रीमद् रामायणे वाल्मिकीये आदिकाव्ये सुंदरकांडे नवमः सर्गः संपूर्णः. आज हा नववा सर्ग आपण पूर्ण केला आहे. असेच सर्वजण माझ्या या चॅनलला जोडले जा आणि खूप सगळ्यांचं प्रेम, सगळ्यांना लाभ व्हावा याचा. श्रीराम समर्थ. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.